लग्नाचा सीझन चालू झालेला आहे आणि पूर्वीच्या काळी प्रत्येक घराघरांमध्ये भाकरी फिरवली जायची, त्याचबरोबर नारळ घेऊन लग्नपत्रिकांचं वाटप केलं जायचं. अगत्याने प्रत्येक घराला किंवा प्रत्येक नातेवाईकाला जाऊन बोलवलं जायचं आणि अशा प्रकारे मग बोलवून त्या घरांमध्ये लग्न साजरी होत होती. जर का एखाद्याला पत्रिका उशिरा मिळाली किंवा पोस्टामार्फत असेल पत्रिका मिळाली नाही तर समोरच्याचा राग किंवा रुसवा फुगवेसुद्धा त्याच्यानंतर काढले जावे लागत होते. ही एक लग्नाचं निमंत्रण करण्याची एक उत्कृष्ट अशी पद्धत होती. परंतु आजकालच्या काळांमध्ये जेवढं जग फास्ट झालं आहे तेवढं निमंत्रण देखील जास्तच फास्ट झालेलं आहे. याच्याच माध्यमातून होते ती सायबर फसवणूक. नमस्कार, Karnama Marathi crime story मी वैभव आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आता ऑनलाईन फसवणुकीचे अनेक प्रकार आहेत, जसं की ओ टी पी मागून घेणे, त्याचबरोबर इतर काही माध्यमांच्या पद्धतीने लिंक पाठवणे आणि मग ती लिंक ओपन झाली की त्याच्यातून फोन हॅक होतोय, खात्यातल्या रकमा गायब होत आहेत. अशा स्वरूपाची एक नवीन पद्धत ज्याच्यातून फार मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांची ऑनलाईन फसवणूक होत आहे आणि एखाद्या व्यक्तीचं जे भावनिक म-, मुद्दा असतो, पॉईंट असतो, ते म्हणजे निमंत्रण. आपल्याला एखाद्याने निमंत्रण पाठवलं असेल तर आपण आनंदित होतो आणि मग अशा ठिकाणी त्या लिंकवर जाऊन आपण ओपन करतोय आणि आपले खात्यातून रक्कम गायब होते. अशा स्वरूपाची घटना घडलेली आहे गुजरातमध्ये. गुजरातमधला राजकोट हा भाग आहे. या भागामध्ये एक कोलीथड नावाचं गाव आहे. या गावामध्ये एक रियाज नावाची व्यक्ती राहते. हा रियाज फोन, त्याचा जो फोन आहे हा स्मार्टफोन आहे आणि या स्मार्टफोनवरती एक त्याच्या नातेवाईकांकडून, त्याचं नाव आहे ईशान, याच्याकडून एक निमंत्रण पत्रिका आलेली आहे. सुंदर सजवलेली निमंत्रण पत्रिका पी डी एफ स्वरूपामध्ये होती आणि त्याच्यामुळे मग त्याने आपल्या नातेवाईकाने आपल्याला कुठल्या तरी लग्नासाठी बोलवलेलं आहे, त्याच्यामुळे अतिशय आनंदित होऊन त्याने त्या पी डी एफच्या लिंकवर क्लिक केलेलं आहे आणि त्याने संपूर्ण निमंत्रण पत्रिका त्याने वाचलेली आहे. आणि हे निमंत्रण पत्रिका वाचून झाल्यानंतर काही वेळानंतर त्याच्या अकाउंटमधून एक रुपया कमी झालेला आहे, कट झालेला आहे, दुसऱ्याच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर झालेला आहे. आता एक रुपया कट होणे ही त्याच्यासाठी थोडीशी वेगळी गोष्ट होती किंवा त्याला त्याच्यामध्ये काही नवीन वाटलं नाही, परंतु काही वेळानंतर त्याच्या अकाउंटमधले पंच्याहत्तर हजार रुपये, अ, दुसऱ्या अकाउंटमध्ये वळते झालेले आहेत आणि त्याला हे सगळं बघून त्याला शॉक बसला आहे. त्याच्यामुळे त्याने ताबडतोब पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा याची नोंद केलेली आहे. त्याचबरोबर त्याचं जे अकाउंट आहे त्यांनी बँकेमध्ये जाऊन ब्लॉक केलेलं आहे. अशा स्वरूपाच्या काही घटना या भागांमध्ये किंवा राजकोट भागांमध्ये घडून आलेल्या पोलिसांच्या निदर्शनास आलेल्या आहेत. आता या संदर्भामध्ये गुन्हा देखील दाखल होतो आहे, परंतु असे जे गुन्हे असतात हे आर्थिक गुन्हे यांचा तपास होण्यासाठी किंवा अशा स्वरूपामध्ये रक्कम परत वळते करून घेण्यासाठी काही कालावधी जात असतो, कारण हा जो गुन्हेगार असतो हा सुप्त स्वरूपामध्ये कुठेतरी बसलेला असतो आणि त्या ठिकाणावरून त्याचं जे ऑपरेशन असतं हे चालू असतं. त्याच्यामुळे पोलिसांना देखील अशा व्यक्तीपर्यंत पोहोचणं हे बऱ्यापैकी दुरापास्त होत असतं. अशी माहिती समोर येते की हा जो राजकोट भागामध्ये किंवा गुजरातचा राजकोट भागामधल्या वेजागाम या भागामध्ये सुद्धा दहापेक्षा जास्त लोकांचे फोन हॅक झालेले आहेत आणि त्यांच्या बँक खात्यांमधून देखील रकमा वळत्या करून घेतलेल्या आहेत. आता या संपूर्ण जे सायबर प्रकरणं असतात याच्यामधून आपल्याला वाचायचं असेल तर आपण काय करू शकतो, तर आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक सावधानता बाळगू शकतो की आपले जे हार्ड अर्न मनी असेल, आपण कष्टाने कमवलेला पैसा असेल, हा दुसऱ्याच्या अकाउंटमध्ये जाऊ नये याच्यासाठी आपण अखंड सावध असलं पाहिजे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्याकडे प्रत्येक व्यक्तीचे एकापेक्षा जास्त अकाउंट असावेत, दोन तरी अकाउंट असावेत. हा फक्त एक सल्ला स्वरूपामध्ये आपल्याला माझ्याकडून सांगण्यात येत आहे, जेणेकरून जर का आपण अशा स्वरूपामध्ये आपल्या अकाउंटमधून काही पैसे जात असतील तर आपण स्वतःहून ती रक्कम आपण दुसऱ्या अकाउंटमध्ये वळते करू शकतो. त्याचबरोबर अशा स्वरूपामध्ये जर का काही आगंतुक व्यवहार होत असतील, आपल्याला माहीत नसलेले व्यवहार होत असतील, तर आपण तातडीने आपल्या नजीकच्या शाखेमध्ये जाऊन या संपूर्ण व्यवहाराची त्यांना कल्पना द्यायची आणि त्यांना हे अकाउंट ब्लॉक करण्यासाठी सांगायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे असं आहे की आपल्याला आपल्या स्मार्टफोनवरती येणाऱ्या ज्या लिंक्स आहेत या कुठल्याही अननोन लिंकवर जाऊन आपण क्लिक करायचं नाही आहे. त्याचबरोबर आपण आपला ओ टी पी कोणालाही शेअर करायचं नाही आहे. त्याचबरोबर आपले बँकेचे डेबिट कार्ड असेल, क्रेडिट कार्ड असतील, यांचे कुठलेही डिटेल त्रयस्थ व्यक्तीला आपण शेअर करायचे नाही आहेत. हे जर का आपण करू शकलो तर आपण निश्चितपणाने अशा प्रकारे जे आपल्यासोबत आर्थिक फसवणूक होणार आहे याच्यापासून आपली सुटका होऊ शकते, आपण वाचू शकतो. आता हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण आता लग्नाचा सीझन चालू आहे. अशा स्वरूपामध्ये सायबर क्रिमिनल आहेत ते वेगवेगळ्या सीझनला वेगवेगळ्या युक्त्या वापरत असतात आणि आपल्या सर्वसामान्य भोळ्या भाबड्या नागरिकांची फसवणूक करत असतात. तर अशा प्रकारच्या फसवणूक होऊ नये त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो आपण आपल्या ग्रुप्समध्ये, आपल्या फॅमिली मेंबरमध्ये शेअर करा आणि आपल्या जे परिजन आहेत यांना आपण जागृत करूया. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन एक्साइटिंग क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.